श्रोते हो, बॅड पॅच एक संघर्ष आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात किमान एक तरी बॅड पॅच येतोच. शांत सुरळीत सुरू असलेल्या आयुष्यात करिअरमध्ये काहीतरी बिघडतं, नात्यांमध्ये काहीतरी बिघडतं, व्यवहारांचा काहीतरी लोचा होतो, पैशांची बिकट वाट लागते, नळ येते आणि बहुधा हे सारं एकदमच आणि एकाच वेळी घडतं. हा असा बॅड पॅच आला की तो आपल्या आयुष्यात महिना 2 महिना किंवा क्वचित 2-4 वर्षे रेंगाळतो. आपलं आयुष्य आंतरबाह्य हलवून टाकतो आणि आयुष्य नको करून सोडतो. श्रोते हो, आपण कितीही नको म्हणलं, टाळायचं ठरवलं तरी हा असा बॅड पॅच येतोच. संपूर्ण आयुष्यात 1, 2, 4, 6 किती वेळा येतो आणि आपल्याला तो भोगावा किंवा अनुभवावाच लागतो. श्रोते हो, कितीही नकोसा वाटला, किती त्रास झाला तरी या बॅड पॅचचं काही विलक्षण फायदा सुद्धा असतात. यातला 2 प्रमुख फायदा म्हणजे खरोखर आपलं कोण आहे आणि कोण नाही हे बॅड पॅच असतानाच कळतं. खरं तर आपलं परखं असं कोणीच नसतं आणि आपलं फक्त आपण स्वतःच असतोय. आपल्या वाईट आणि पडत्या काळातही कोण आपल्याला सोबत खंबीरपणे उभं राहतं, कोण आपला हात सोडत नाही, कोण आपल्या पाठीशी आधार देतं, आपल्या पाठीशी उभा राहतं, हे फक्त बॅड पॅच असताना उमगतं. आणि 2, आपली स्वतःची आपल्याला नव्यानं ओळख होत राहते. श्रोते हो, अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आणि प्रसंगात आपण कसं वागतो, आपण काय बोलतो, काय करतो, काय निर्णय घेतो हे आपलं आपल्याला समजू शकतं. आपली शक्तीस्थळं आणि मर्यादा याची नव्यानं जाणीव होते. हा वाईट काळ प्रत्येकाला काहीतरी शिकवून जातो आणि यामुळंच स्वतःविषयीचा विश्वास वाढतो आणि जगण्याविषयीची नम्रता सुद्धा येत राहते. अर्थात बॅडपॅच येणंही आपल्या हातात नाही आणि टाळणंही आपल्या हातात नाही, पण तो जेव्हा येतो तेव्हा त्याला प्रतिसाद कसा द्यायचा, रिॲक्ट कसं करायचं हे मात्र आपल्या हातात असतं. आपला बॅडपॅच आहे नाकारून उद्दामपणे जगत राहायचं आणि स्वतःचं नुकसान करत राहायचं का तो स्वीकारून नम्र व्हायचं, आत्मपरीक्षण करायचं आणि स्वतः बदल घडवत स्वतःला सजग जगायचं हे मात्र आपल्याच हातात असतं. असो, आपल्या सर्वांच्या आयुष्यात कमीत कमी बॅडपॅच येवोत आणि जे येतील त्यामधून आपलं आयुष्य अधिकाधिक समृद्ध करण्याची ताकद आपणा सर्वांना लाभो. श्रोते हो, संघर्षातून जीवन जगण्याची मजा ही काही औरच असते.
प्रयत्न आणि अनुभव हा ज्याचा त्याचा शिक्षक असतो. शिक्षक हे फक्त आपलं भरकटलेपण दाखवतात. यशाचा मार्ग मात्र आपला आपणच शोधायचा असतोय. तुमचं आयुष्य कधी मित्र, कंपनी, जॉब, बॉस बदलल्यामुळे बदलत नाही, ते बदलतं फक्त आणि फक्त तुम्ही बदलता तेव्हाच. श्रोते हो, तुम्हाला जर कोणी प्रगतीपासून रोखू शकतो तर तो फक्त आणि फक्त तुम्ही स्वतः. कंटाळा, आळस, नाकर्तेपणा, प्रत्येक गोष्टीमधून पळवाट काढणं हे फक्त तुम्ही स्वतःसाठी करत असता. श्रोते हो, मी गरीब आहे, माझ्याकडे पैसा नाही, हे नाही, ते नाही म्हणत जर जगासमोर गेला तर लोक मदत करतच नाही, पण मजबुरीचा फायदा घेतात. स्वतःला मजबूत करा, मजबूर नाही. ज्यांची वेळ खराब आहे त्याच्याबरोबर माणसानं जरूर राहावं, पण ज्याची नियतच खराब असते त्याची सोबत सोडणं चांगलं असतं. श्रोते हो, चांगल्या कामात निर्लज्ज व्हा. मान सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार हे सगळं सोडा, पण ध्येय गाठणं हे मात्र लक्षात ठेवा. शेंडी तुटो किंवा पारंबी, ध्येय गाठायचं म्हणजे गाठायचं. संकट आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावं ठेवली, कोणी पाय ओढलं, कोणी अडवलं, कोणी थांबवलं, असं काही झालं तरी आपला यशाचा मार्ग सोडू नका. स्वतःच्या मनाला म्हणा, पुन्हा एकदा लढ.